निमगाव मढ येथे पंधराव्या वित्त आयोगातील कथित भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी उपोषण. निमगाव मढ येथे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पंधराव्या वित्त आयोगांतर्गत झालेल्या कथित भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी ग्रामपंचायत सदस्यांनी आज उपोषण केले. या उपोषणात ग्रामपंचायतीच्या कारभारावर गंभीर आरोप करण्यात आले आहे. उपोषणातील प्रमुख मुद्द्यांमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत राबवण्यात आलेल्या योजनेतून अद्याप ग्रामस्थांना पाणी का मिळत नाही, हा गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आला. तसेच ग्रामपंचायतीने सुमारे तीन लाख छप्पन हजार रुपये खर्च करून खरेदी केलेली घंटागाडी दोन महिने उलटूनही गावात एकदाही फिरलेली नसून तिचे पेमेंट मात्र अदा करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. ज्या लाभार्थ्यांकडे स्वतःची जागा नाही, अशा लाभार्थ्यांना ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध करून दिली नसल्याने अन्याय झाला, असे उपोषणकर्त्यांचे म्हणणे होते. या उलट ज्या लाभार्थ्यांकडे स्वतःची जागा व शेती आहे, अशा घरकुल लाभार्थ्यांकडून पैसे घेऊन ग्रामपंचायतीने बनावट आठ नंबर उतारे तयार करून दिल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली. तसेच गावामध्ये नव्याने झालेल्या कामांसाठी जमा करण्यात आलेले डिपॉझिट ग्रामपंचायतीमध्ये न भरता सरपंच व ग्रामसेवक यांनी कुठे व कसा विनियोग केला, याबाबतही खुलासा करण्याची मागणी करण्यात आली. याशिवाय ग्रामपंचायतीने बसवलेले साहित्य माजी सरपंच यांनी स्वतःच्या घरी नेल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. या सर्व मागण्यांचा येत्या दहा तारखेपर्यंत निपटारा करण्यात येईल, असे आश्वासन विस्तार अधिकारी श्री मोहिते, श्री दहिफळे व श्री चांगदेव मुंडे यांनी दिल्यानंतर उपोषणकर्ते श्री बाळूबाबुराव दिवटे यांनी पाणी घेऊन उपोषण मागे घेतले. यावेळी ग्रामस्थांपैकी श्री रमेश लबडे, छगन दिवटे, मांजरे, नवनाथ लबडे, उद्धव लबडे, संतोष शहा यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.